हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडे आहे. संडे म्हटलं थोडंसं बिझी, मतलब रुटीन बिझी नसते, आरामातच असते. सकाळपासून सर्वांनी खूप आराम केला. आता संध्याकाळचे पाच वाजले. आता आम्हा सर्वांना थोडं मार्केटला जायचं आहे. आपल्या कुणालनं पंधरा ऑगस्टच्या दिवशी ना स्कूलमध्ये एक नाटकमध्ये सली म्हणजे भाग घेतला आहे. तर त्यासाठी काय काय आम्हाला साहित्य पाहिजे. एक शेरवानी आणायची आहे, शेरवानी घरी आहे. त्याच्यानंतर एक टोकरी, फुलं वगैरे. तर बघूया आता मार्केटला जायचं आहे. परत अर्णवचे परवा एकदा बुक आणले होते, पण ते नको आहेत, त्याला दुसरे पाहिजे, तर आता ते चेंज करायचे आहेत. बाकी भाजी वगैरे आणायची. आज सकाळी भाजीला नाही जाऊ शकलो कारण फौजींना टाईम नव्हतं. तर आता संडेलाच आम्ही सगळी भाजी आणतोय, आठवडाभर पुरेल एवढी. चला तर जाऊया बाहेर मार्केटला. आणि आता रेग्युलर व्हिडिओ येत नाही, थोडं बिझी रुटीन आहे. आणि रोज रोज तर काय व्हिडिओमध्ये दाखवायचं, आपलं रोजचं रुटीन तर असतंच. तर म्हटलं चला आज बाहेर चाललोय तर आज व्हिडिओ घेऊया आणि तुमच्यापर्यंत शेअर करूया. चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात आणि बघूया माझं आता संडेचं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. चला हो. आणि आता आम्ही निघालोय, पण ना गाडीची चावी सापडे ना. फौजीनी कुठं ठेवल्या बघूया आता. फौजी खाली गाडीला आहे का बघायला गेलात. कधी कधी गडबडीमध्ये गाडीला चावी राहते. तर बघूया आता. नाही तुमच्या ह्याच्यात तर नाही, ड्रेसमध्ये नाही हाय का? चला गाडीलाच किल्ली राहिली होती, कधी कधी होतं गडबडीत. हा हा येते चला. आणि चला तर आता चाललो होतो आम्ही बाहेर शॉपिंगसाठी. आणि छान वाटते संध्याकाळच्या वेळेस थोडं आणखी छान वाटतं, कारण इथं गरमी जास्त आहे ना, तर दिवसाचं बाहेर निघायला नको वाटते. आता पाच वाजले होते, तर चला म्हटलं फौजींना आता जाऊया. भाजी काही जास्त मिळणार नाही, कारण इथं सकाळ सकाळी जास्त करून भाजी मिळते. पण आता बघूया जे आहे तेच घेऊन आता आलं पाहिजे. आणि आता श्रावण महिना सुरू झाला तर मला हिरव्या बांगड्या वगैरे पण घालायच्या होत्या. आणि इथं बांगड्या वगैरे पण भेटत आहेत, मी बघितल्या होत्या. चला म्हटलं आज आपण बांगड्या वगैरे पण घालून येऊया. बाकी आणि मला माझी कामं होती, काही ना काहीतरी शॉपिंग पण होती थोडीफार. तर आता आपला हरतालिकेचा उपवास पण येत आहे, तर त्यासाठी पण मला काय काय खरेदी करायची होती. बघूया आता आमच्याजवळ किती टाईम आहे. फौजींना म्हणजे जायचं नसेल तर ठीक, नाही परत फौजींना जायचं असेल ना ड्युटीवर तर लवकर यायला पाहिजे. तर बघूया आता मार्केटमध्ये जेवढं काही शॉपिंग होईल तेवढी करूया आणि मग येऊया. आज तर आम्ही लवकर निघालो होतो, असं तर खूप वेळानं जातो, पण आज आम्ही पाचलाच घरातून निघालो. फौजी म्हटले सातपर्यंत आपण घरी येऊया. तर चला, भरपूर अशी कामं असतात, बाहेर गेलं ना काही ना काहीतरी आठवलं की हे काम ते काम सगळे एकदमच करून येता येतं. आणि चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. बघूया मी काय काय शॉपिंग केली, भाजी काय काय भेटत्या, हिरव्या बांगड्या भेटत्यात की नाही, बाकी आणखी काही.
आणि आता इथं मार्केटमध्ये ना मी कुणालसाठी टोकरी घेत आहे, त्याला स्कूलमध्ये घेऊन जायची होती, छोटीशी टोकरी पाहिजे. आणि बंगालमध्ये मला प्लॅस्टिकच्या वस्तू वगैरे ना थोडा स्वस्तच वाटत आहेत. ती टोकरी होती ती दहा रुपयाला मिळाली आपल्याला, तर दहा रुपयाला आजकाल काहीच येत नाही आणि ती छान अशी टोकरी मिळाली. कुणालचं फंक्शन झाल्यानंतर मी त्याला घरात पण यूज करू शकते फ्रूट वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथं बघा छान असे कुर्ते होते, कपडे तर भरपूर आहेत, पण मार्केटमध्ये गेलोय म्हटलं सगळीकडं ड्रेस वगैरे दिसतात तर मन तर होते. आता इथं मी फौजींना दाखवायला आले आहे की कसं वाटतंय काय, तर छान वाटतंय म्हणतात फौजी तुला आवडत असेल तर घे, पण म्हणतात चला राहून दे, आता माझ्याकडे भरपूर असे ड्रेस आहेत, ते सगळे खराब झाल्यानंतर परत नवीन कलेक्शन आपण घेऊया, गोळा करायला सुरुवात करायची. आता जम्मूतून येताना भरपूर असे ड्रेस वगैरे मी घेतले होते ना, तेच आता मी यूज करेन, नंतर मग लागले तर घेता येईल. खूप छान वाटले. चला बघूया आणखी काय आवडते का, बघून तर जाऊया, नंतर कधी परत आलो तर मग ह्या शॉपमध्ये येऊन तो ड्रेस आपल्याला घेता येईल. आणि छान असे सेल लागले होते, हे कुर्ते पण ना दीडशे रुपयाला होते. तर चला म्हटलं तुम्हाला मी रेट वगैरे सांगते. जम्मूपेक्षा बंगालमध्ये खरंच खूप स्वस्त आहे, कारण जम्मूमध्ये हेच ड्रेस वगैरे मी ना अडीचशे तीनशेला घेत होती, पण इथं बंगालमध्ये दीडशे दीडशेला डेली वेअरसाठी कुर्ते वगैरे खूप छान वाटले. आणि हा एक कुर्ता आहे ना मला खूप आवडला होता, खूप म्हणजे खूपच. तर चला बघूया. आणि आता इथं कसं गरमी आहे ना, त्यामुळं लांब बाह्याचे वगैरे ड्रेस घालायला नको वाटतात. आता जम्मूतून येताना मी सगळे लांब बाह्याचेच म्हणजे ड्रेस वगैरे शिवून आणल्यात, कारण तिथं थंडी होती. पण इथं ना काही म्हणजे लांब बाह्याचा ड्रेसचा काहीच उपयोग नाही, कारण गरमी खूप आहे, त्यामुळे थोडं शॉर्टच बाहे पाहिजेत. आणि हा ड्रेस पण छान होता, पण त्याचे बाहे वगैरे लॉंग होते. तर चला काही नाही, आणखी बघूया काय आवडते की, आणि नंतर आवडतं तर तुम्हाला दाखवेनच काय घेतलं तर. आणि आता इथं ना बांगड्या वगैरे पण होत्या, आणि जिथं मी ड्रेस बघत होती ना तिथंच साईडला बांगड्या वगैरे पण होत्या. चला म्हटलं श्रावण महिना आहे, श्रावणमध्ये हिरव्या बांगड्या वगैरे घालतात, तर मी पण आता इथं छान अशा हिरव्या बांगड्या बघत आहे कोणत्या घालायच्या. आणि बांगड्या पण ना आपल्या इकडं पन्नास रुपये डझन आहेत आणि इथं वीस रुपये डझन आहेत. मी तुम्हाला रेट सांगत आहे कारण किती फरक आहे हेच मी म्हणजे सांगत आहे तुम्हाला. पण आपल्या बांगड्या, आपल्या महाराष्ट्राच्या ज्या काचेच्या बांगड्या आहेत ना त्या मजबूत वाटल्या मला आणि ह्या आहेत त्या खूप अशा हलक्या आहेत. क्वालिटी थोडीशी इथली आहे ती म्हणजे जास्त अशी चांगली नव्हती, त्यामुळेच ह्या बांगड्या एवढ्या स्वस्त असतील. तर मी आता इथं बांगड्या वगैरे पण घेतल्यात. चला तर आता बघूया. मला ना पिवळ्या आणि हिरव्या मिक्स अशा घालायच्या होत्या, पण माहीत नाही म्हटलं चांगल्या वाटतील काही नाही, त्यामुळे त्या ठेवल्या. आणि आता इथं मी फक्त हिरव्याच बांगड्या घालत आहे. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता मार्केटमध्ये आलोय म्हटल्यानंतर ना काही ना काहीतरी शॉपिंग आपली चालूच राहते. आणि आज असं पहिल्यांदा झालं की भरपूर असा वेळ मिळाला होता, त्यामुळे फौजी पण काही जास्त गडबड करत नव्हते की लवकर चल वगैरे काही नाही. आरामात माझी शॉपिंग चालली होती. तर जे काही घ्यायचं होतं ते पण मी छान छान आता इथं घेत आहे. तर चला करा आता इथं माझ्या बांगड्या वगैरे घालून झाल्या.
आणि ब्लॉग कंटिन्यू.
त्याच्यानंतर आम्ही आता फुलं शोधतोय प्लॅस्टिकची, जी आपण कुणाला स्कूलमध्ये देण्यासाठी टोकरी घेतली आहे ना त्याच्यामध्ये प्लॅस्टिकची फुलं पण द्यायची आहेत. तर भरपूर आम्ही शोधलं दोन तीन शॉपमध्ये, पण प्लॅस्टिकची फुलं काही भेटली नाहीत. बघूया आता भेटतायत की नाही, कारण मॅमनं त्याच्या सांगितलं होतं की तुम्ही प्लॅस्टिकची फुलंच पाठवा. त्याच्यानंतर आता इथं भरपूर शोधलं काही सापडेना. आणि इथं आम्हाला बासुमती चावल पण घ्यायचे होते. हा बासुमती चावल आहे ना कधीतरी बिर्याणी वगैरे बनवली तर बरा पडतो. तर आता मी बघत आहे कोणता घ्यायचा. दिसायला तर सगळा सेमच दिसत होता, पण ह्याचे रेट वगैरे वेगवेगळे होते. तर मी पण ह्यातलाच एक चॉईस केला आणि घेतला. आणि आता इथं बघा किती छान टोकऱ्या आहेत. पहिल्यांदा इथं आली नाही ना तर मी हीच टोकरी घेतली ती कुणाला स्कूलमध्ये देण्यासाठी. तर चला आता इथं पण पसंत पडली तर म्हटलं घेऊया, आपल्याला घरामध्ये फ्रूट किंवा बाकी काही भाज्या वगैरे ठेवायला पण यूज होईल. आणि ही टोकरी पण मला खूप स्वस्त मिळाली. ह्या टोकरीची पण मला वाटतं तीस किंवा चाळीस रुपये प्राईज मी दिली आणि त्यांनी कमी पण केलं, त्यामुळे खूप छान वाटते बंगालमध्ये शॉपिंग करायला. आपल्या इकडे ह्या टोकरीची काही प्राईज आहे मला माहीत नाही, पण मला ही चाळीस रुपयाला पण ठीक वाटली, एवढी काही महाग नाही वाटली. आणि मी इथं या भैयांना विचारत होतो की ही देवाची टोकरी आहे, आपण ह्याच्यामध्ये चपाती म्हणजे रोटी वगैरे ठेवू शकतो का? तर ते म्हटले काही असं म्हणजे असं काही नाही की तुम्ही चपाती वगैरे नाहीच ठेवू शकत, ठेवू शकताय, कारण देव काय आपल्याला म्हणत नाही की तुम्ही त्याच्यामध्ये चपाती ठेवू नका. आणि इथं लगेच नारळ होते, केळी होते, तर मला नारळ पण घ्यायचा होता. आता इथं मी नारळ वगैरे घेतला. त्याच्यानंतर बाहेर आलोय फिरायला, म्हटलं पेटपूजा तर झालीच पाहिजे. आणि कधी पण आम्ही आलो तर इथं येतो आणि काही ना काहीतरी खाऊन जातो, कारण दुसरं काही जास्त म्हणजे इथं भेटत नाही. म्हणजे आपल्याकडे कसं वडापाव, पाणीपुरी किंवा आणखी भरपूर असं भेटतं, पण इथं छोटंसंच एक शॉप आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काही ना काहीतरी खाऊ वाटतं तर आम्ही इथंच येतो. आणि थोडंसं नीट आणि क्लीन वाटतं इथं, बाहेर असं रोडवरचं काही खायला नको वाटतंय. तर बघूया आता कुणाला काय आवडतंय, सर्वजण आपापल्या चॉईसनं घेत आहेत. कुणाल पण आपला इथं बसला एका साईडला, त्याला आपण बघूया काय पाहिजे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
कावड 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 नाही का, भोलेबाबाची कावड चालते.
आणि आता इथं सर्वांची पेटपूजा वगैरे झाली. बाहेर आलो तर बाहेर ना कावड निघाली होती, जे कावड म्हणजे पाणी वगैरे असं घेऊन जातात महादेवाच्या पिंडीला घालण्यासाठी, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार होता. इथं जवळपास कुठंतरी मंदिर असेल तिथंच घेऊन चालले असतील. तर थोडंसं मी शूट घेतलं. चला आता भरपूर वेळ झाला, अंधार पण पडला. आम्ही आज खूप लवकर आलो होतो मार्केटमध्ये, पण जाताना खूप वेळ झाला आहे, कारण कामं पण आपली भरपूर होती. तर माझी आज सगळी कामं झाली, छान वाटते. फौजीने थोडंसं आज जास्त टायमिंग दिला आम्हाला, तर खूप छान वाटतं. नाही कधी पण आलं ना खूप गडबड असते, फौजींना ड्युटीला जायचं असते, पण आज असं काही नव्हतं. फौजी म्हटलं आरामात शॉपिंग करा, काय घ्यायचं आहे ते सगळं घ्या. आणि इथं आता शॉ जिथं भाज्या वगैरे मिळतात ना त्या गल्लीमध्ये आलो आहे आम्ही. जिथं आता आम्ही मार्केटला गेलो तिथं भाज्या वगैरे मिळत नाही. तिथं कसं आपलं सगळं लेडीजचे म्हणजे साहित्य वगैरे मिळतं, मेकअपचं म्हणा, कपडे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्या साईडला मिळतात. आणि थोडंसं म्हणजे पुढं आल्यानंतर भाज्या वगैरे मिळतात. भाज्या काही थोड्याफार घेतल्या, कारण संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळी जास्त काही भाज्या मिळत नाहीत, पण जेवढ्या थोड्याफार भेटल्या त्या मी घेतल्यात. म्हणतात चला दोन तीन दिवस तरी यूज होतील, परत आणि मार्केटला येऊन मी भाज्या वगैरे घेईन. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूयात आम्ही कोणकोणत्या भाज्या वगैरे घेत आहे. आणि चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.